आहे का करा म्हणा काय. अहो, त्या दिवशी आपल्या दोन दिवस
हा, माझं नाव अजित जगन्नाथ सुकुंडे. माझा पाल्य इथे आता चौथीमध्ये आता शिकत आहे आणि माझी रिक्षासुद्धा इथंच आहे. आता अचानक अ, शाळा सुरू व्हायच्या आदल्या दिवशी रात्री दहा वाजता यांनी मेसेज टाकला शाळेनं, व्यवस्थापनानं, की तुमच्या मॅडम बदललेल्या आहेत. आता तीन वर्ष त्या मॅडमचं आणि विद्यार्थ्यांचं इतकं नातं घट्ट झालं आहे. आता अचानक चौथ्या वर्षी जर बदलायचं म्हटलं तर त्या टी एस सीचा अभ्यास, पुढचं स्कॉलरशिपला पाचवे, हे तीन वर्षात मॅडमनी जेवढी तयारी के करून घेतली ती सग सगळं हे होणार आहे. आता सर आलेले आहेत, तर हा आम्हाला बदल नको. एवढीच्या वर्षी यांनी हाय असंच चालवावं, पुढच्या वर्षीपासून हा बदल केला तरी चालेल. म्हणजे पहिल्यांदा अगोदर प पूर्वकल्पना देऊन, आम्हाला कसलीही पूर्वकल्पना दिली नाही. डायरेक्ट शाळा चालू व्हायच्या आदल्या दिवशी रात्री दहा वाजता मेसेज पडतोय. आतापासून जर पालकांना सांगितलं की बाबा पुढच्या वर्षी आपण असा चेंजेस करणार आहे, तर पालक बी तयार होतील आणि मुलं बी तयार होतील, हे त्यांच्या मनाची तयारी होईल. हा आता अचानक जर पोरांना हे केलं तर आता पोरं रडतात वर्गात. आमचे तर मग चार चार दिवस आम्ही पाठवले नाहीत किंवा येईना तीच शाळेत. आता आज कसं तरी आणलंय शाळेत, पण तरीसुद्धा रडतात, त्या मॅडमकडे जाते, ती पहिल्याच मॅडमकडे जाते. तर हा बदल आत्ता नको, एवढ्याच्या वर्षी थांबवावा त्यांनी आणि पुढच्या वर्षीपासून बदल करावा एवढं.
सुषमा युवराज साळुंखे. माझ्या व्य- मुलीचं नाव आहे श्रेया युवराज साळुंखे. आता ती सध्या दुसरीला शिकत आहे, पण त्यांचं जे बॉन्डिंग झालं आहे पहिलीला, ज्योती कुलकर्णी मॅडम त्यांना आहे शिकवायला. म्हणजे त्यांना त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत, त्यांना कोणत्या विषयात कमी आहेत, कोणत्या विषयात जास्त आहेत, किंवा तिला कोणतं स्किल येते, असं सगळं माहिती पडलेलं आहे ना. आता दुसऱ्या जर चेंज होऊन आल्या तर ते सगळं बिघडणार ना, किंवा दुसऱ्या पण घेतील चांगला अभ्यासक्रम. असं शिक्षक काय सगळे चांगले असतात ना, ते तर सगळ्यांना माहीतच आहे. पण तरी पण कसं जे बॉन्डिंग झालेलं असतं त्यांचं ते सगळं बिघडतं ना. आणि ज्याशिवाय दुसऱ्या मॅडम येणार आहेत, त्यांचा आता सातवा महिना चालू आहे, प्रेग्नेंट आहेत ते. आता ते दोन महिन्यांनी जाणार तिकडे, दोन महिन्यांनी शिकाऊ येणार, एक्सपिरियन्सवाले तर ते नसणार आहेत.
दोन महिने शिकवणार, पुन्हा त्या मॅडम येणार, मग त्यांची काय प्रगती होणार आहे? अर्ध वर्ष असंच जाणार ना. त्या शाळेत टी एस सीचा अभ्यासक्रम आहे म्हणून आम्ही त्यांना घातला. आमच्या जवळजवळ शाळा आहेत, इंग्लिश मिडियम आहेत, भरपूर चांगले चांगले आहेत, तरी पण आमची परिस्थिती असताना टी एस सीचा अभ्यासक्रम आहे म्हणून घातलं का तर पुढे स्पर्धा परीक्षांना उतरावी. इंग्लिश माझ्या मुलीचं खूप छान आहे, आता पाचवीच्या मुलांसारखं इंग्लिश बोलते, तरी देखील आम्ही तिला सेमीला घातले. अजून सुद्धा ओरडतात की तिला इंग्लिश मिडियमला का घातलं नाही. जवळ शाळा आहे ती, खूप सुंदर इंग्लिश बोलते. आता घालायचं म्हणलं तर आम्हाला दाखला काढून आम्ही तिथं पण घालू शकतो इंग्लिश मिडियमला. पण आम्हाला कसं वाटतं, आता एम पी एस सीचा अभ्यासक्रम हे म्हणजे वाढलेला आहे, मुलं पण स्पर्धेत उतरायला लागले, त्यांना मराठी पण यायला पाहिजे, इंग्लिश पण यायला पाहिजे, म्हणून आम्ही सेमीत घातले त्यांना. सगळं घरचं वगैरे चांगलं आहे आमच्या, तरी पण घातले का तर शाळा पण चांगली आहे असं कळलं आम्हाला बाहेरून म्हणून घातले. आणि ह्या लोकांनी असं फसवलं, म्हणले चौथीपर्यंत हेच शिक्षक आहेत म्हणून आम्ही घातलं, म्हणलं जाऊ दे एक शिक्षक आहे चौथीपर्यंत. तर ह्यांनी आता हा निर्णय अचानकपणे बदललाय. मुलं येईना शाळेत, घरी आमच्या ओरडायला लागले, तुम्ही शिकलेले पालक आहात, तुम्ही त्यांना का पाठवना? सासू वगैरे आमच्या ओरडायला लागलेत घरी. आम्ही तर निर्णय घेतला, ह्यांनी जर कामाला नाही दिलं आम्हाला दाखले काढून पाहिजे, आम्ही आजच्या आज घालणार आहे मुलांना.
शाळा व्यवस्थेने व्यवस्थापनेबद्दल काय तक्रार आहे आपली इथली?
तसंच इथं आम्ही आता वॉशरूमला गेलो तर साधं पाणी नाही ओतायला, अशा परिस्थितीमध्ये मुलांना घालतोय आम्ही. शाळेची इमारत तर एवढी ही आहे का? आता त्यांची सुधारणा झाली मुलांकडून पैसे काढून. इतका आम्ही विचार सुद्धा आतापर्यंत केला, आम्ही बोललो पण नाही कधी काय. आता बोलण्याची वेळ आली आम्हाला. पिण्याच्या पाणी पाण्याची सोय नाही, मुलांना जर हातपाय धुवायचं म्हणलं तरी पाणी नाही. असा विचार सुद्धा आम्ही केला नाही. जाऊ दे म्हटलं, शिक्षण चांगले, शिक्षण चांगले. हा, ह्या लोकांना एक रिक्वेस्ट केली तर हे आमचे मानून घेण्यात झाले. असं असतं का?
शालेय पोषण आहार मिळतो का मुलांना?
पोषण आहार आहे चांगला, त्याच्याबद्दल काही तक्रार नाहीये तशी, पण पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय पाहिजे ना.
नाहीये पियाला पिण्यासाठी.
खेळायला मोठं मैदान एवढं नाहीयेच तसं.
आम्ही सर्वजण याच गटातले, इयत्ता दुसरीच्याच गटातले आम्ही सर्वजण, सर्वच गटातले मला.
कोण बोलतोय अजून? बोलतोय कोण त्यांनी या पुढे. हा, राहू दे तुम्ही.
माझे नाव नीलम साळुंखे आणि माझ्या ब- मुलाचे नाव शौर्य साळुंखे. आमचे गाव पानमळेवाडी आहे आणि तिथून आम्ही इथे येण्यासाठी रिक्षासाठी हजार रुपये देतो येण्यासाठी. आमच्या इथे इंग्लिश मिडियमची शाळा आहे, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आणि भरपूर प्रकारच्या शाळा आहेत, पण आम्हाला इथली शिक्षण पद्धती आवडली म्हणून आम्ही इथं ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेण्याच्या आधी दोन महिन्यापूर्वी जी मीटिंग पालक मीटिंग झाली, त्या मी पालक मीटिंगमध्ये साळुंखे सरांनी सांगितलं होतं की हेच पालक तुम्हाला, हेच विद सर तुम्हाला किंवा मॅडम चार वर्ष तुम्हाला चौथीपर्यंत तुमच्या पाल्याला राहणार आहे. आणि ही थीम आम्हाला आवडली की एकच शिक्षक राहणार आहेत, त्यामुळे कारण का एक वर्षाचे बॉन्डिंग असतं चांगलं छानपैकी झालेलं, तेच पुढे गेल्यानंतर आणि शिवाय त्या मॅडमला माहिती असतं की हा विद्यार्थी कोण आजारी आहे, कोण कुठल्या विषयात कमी आहे, प्रत्येक म्हणजे कोण कशात प्रगती करू शकतो छान किंवा कशात त्याचा नंबर येईल, हे सगळं मॅडमला माहिती असतं. एक वर्षाच्या अभ्यासात त्यांना कळेल असतं की विद्यार्थी कोण वीक आहे, काय आहे, कुठला आजार आहे, सगळं त्यांना माहिती असतं, झालेलं असतं. आणि अचानक दुसरे मॅडम येणार, मॅडम आल्या त्या पण प्रेग्नेंट आहेत, सातवा महिना आहे, लेडीज आहेत, ठीक आहे, आम्ही लेडीजचं म्हणतो असं काही तक्रार नाही त्याविषयी, पण तू त्या दोन महिन्यांनी जा गेल्यानंतर दुसऱ्या शिकाऊ येणार, त्या अजून चार महिने राहणार, म्हणजे हा चेंज परत एकदा होणार, परत त्या जाणार, त्यांची सुट्टी सहा महिन्याची संपली की परत दुसरा येणार. म्हणजे हे जर वर्षभर असंच होत राहिलं तर एक तर त्यांचा विकास ढासळला जाणार आणि त्यांचं एक प्रकारचं शिक्षणावरचं लक्ष असतं ते दुर्लक्षित होणार.
चेंज करायचं म्हटलं, ह्याच्या आधी जेव्हा मीटिंग झाली पालक मीटिंग, त्यावेळेस पालकर मॅडम होत्या आणि साळुंके सरांनी मीटिंग घेतली होती. पण आत्ताची आत्ताच आहेत ना पालकर माझगावकर मॅडम आल्या आणि अचानक हा निर्णय घेतला, तो बी कधी उद्या शाळा भरणार आणि आज. एकतर प्रत्येक वर्गात गुण गुणवत्ता समिती म्हणून आहे, त्या समितीवरती जर तुम्ही आधी मीटिंग घेऊन त्याच्यावर जरी म्हणला असता की बाबा यंदा शिक्षक बदलणार आहेत, असं जर तुम्ही मेसेज पाठवला असता पाच दिवसापूर्वी तरी आम्ही त्यातल्या त्यात ॲक्सेप्ट केलं असतं. पण अचानक तुम्ही वर्गही तोच ठेवणार म्हणून आम्ही पैसेही दिलेले चेंज करण्यासाठी. त्यावेळेस ॲडमिशन फी पण वाढवलेली आहे, अडीच हजार केलेली आहे, आम्ही त्याबद्दलही कधी बोललो नाही. गेल्या वर्षी जर तुम्ही वर्ग बघितला असता तर लग्नाच्या मंडपाची थ वरती हे होते, मंडप असतो ते पडदे होते, तरी आम्ही कधीही तक्रार केली नाही.
पडदे होते, मंडप मंडपाचे पडदे होते.
का तर आपल्याला वर्ग नाही बघायचा, आपल्याला
हं.
शिक्षण बघायचं.
शिक्षण पद्धती आणि शिक्षक बघायचे, त्यांची प शिकवण्याची पद्धत बघायची. त्यासाठी आम्ही कोणतीही तक्रार केली नाही. एक वर्ष झालं आम्ही घरनं बाटल्या पाण्याचे देतो, कधी संपलं तर पाणी पोरं बाटली सांडली तरी घरी पाणी यायला प्यायला येतात, कारण इथं पाण्याची सोयीच नाही. वॉशरूममध्ये गेल गेलात तर पाणी नाहीये. आणि तुम्ही म्हणता सरकारी ग्रँड ग्रँडेड आमची शाळा आहे, तर तुमच्यात ते तसे बदल तर हवे होते.
ज्या अ,
जिल्हा परिषदेच्या शाळेत गेला तर पाण्या पिण्याच्या पाण्यापासून तुमच्या सोय आहे. आम्ही आणि एवढी ॲडमिशन फी नाहीये, जिल्हा परिषदेच्या शाळेला ॲडमिशन फी एवढी नाहीये, पण आम्ही अडीच हजार यंदा दिलेले. वर्गही तुम्हाला तोच राहणार हेही आम्हाला सांगितलं.
ऍडमिशन फी वेगळी दिली मॅडम आपण सात हजार पहिली,
सात हजार ती तर गेल्या वर्षी दिलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये आमची पोरं आलीही नाहीत लहान गटामध्ये, तरी त्याची फी आम्ही दिली आहे मोठ्या गटासाठी डायरेक्ट ॲडमिशनला साडेसात हजार रुपये.
तरी फी भरली आम्ही.
त्याचा तर विषय आम्ही काढला नाही, जाऊ दे शिक्षण महत्वाचं आहे, पैसे काय म्हणून विषय घेतला नाही. पण आज ह्या मॅडम आता प्रेग्नेन्सी आहे, बदल पुढल्या वर्षी तुम्ही करू शकता, फक्त यंदाच्या वर्षी त्या मॅडम द्या. एक तर तुम्ही एक तारखेपासून आलाय.
अ, मॅडम, ज्या अ, मॅडमला तुम्ही जे म्हणताय की ह्याच मॅडम पाहिजेत, त्या त्यांचं नाव काय? आणि
नाही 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 असं काही नाही. आम्ही पहिली ते चौथीचा सगळ्यांचा नाही नाही कुलकर्णी मॅडम असं काही नाहीये मॅडम,
कुलकर्णी मॅडम म्हणून आहे, ज्योती कुलकर्णी मॅडम,
ऐका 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 ना, मग त्यांची अ, आता कुठे बदली किंवा दुसरीकडे कुठे केली?
नाव घेऊ नका.
त्यांना तिसरीच्या वर्गामध्ये टाकलेलं आहे.
बर.
ऐका तसं नाव घेऊ नका.
नाही ते बरोबर, कारण का आमचा वर्ग जे मॅडम आता चेंज झाले त्याच हव्या आहेत पोरांना.
अहो आता हा हा प्रॉब्लेम आहे ना, पहिली ते चौथी सगळ्यांचा झालेला आहे, काय एका वर्गाचा केला नाहीये त्यांनी, अख्ख्या शाळेचा बदल केलाय त्यांनी. आणि ह्याला प्रत्येक पालकाचा विरोध आहे.
पण प्रेग्नन्सीच्या बाबतीत विचार केला तर ह्या मॅडमचा असा आमचा प्रॉब्लेम पुढे बी होणारच आहे ना.
आपल्या गटाविषयी.
आमचा प्रॉब्लेम जास्त होणार आहे,
बाकीच्या वर्गांचं काय ते शिक्षक चालू शकतात त्यांना, पण हे डबल बदल वर्षभर होतच राहणार.
या डबल बदल आपल्यालाच होणार आहे फक्त.
मग थोडा तरी विचार
ठीक आहे.
बाकी म्हणायला गेलं तर शाळेमध्ये मावशी नाहीये, सीसीटीव्ही कॅमेरा शाळेला नाहीयेत, सिक्युरिटी गार्ड शाळेला नाहीये.
करावा प्रशासनाने. एवढं मागून एवढे एवढे पालक त्या दिवशी आले
व्यवस्थापनाशी तुमचं
व्यवस्था
होते.
बोलणं झालं, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं होतं?
व्यवस्थापनाशी आम्ही बोलून झालंय, बरेच वेळा त्यांना सांगितलं, तेच म्हणले चेंज करू चेंज करू. आम्ही फक्त शिक्षण बघून मुलं ह्या शाळेत घातली होती, ह्याच्या व्यतिरिक्त आमचं काही म्हणणं नव्हतं. शिक्षण चांगलं असेल तर मुलं अगदी मैदानात बसून शिकले तरी आमचं काही म्हणणं नव्हतं, पण जर शिक्षण ते मिळणार नसेल तर मग त्याला काय अर्थ आहे?
एकच वर्ष मागितला होता यंदाचा, पुढल्या वर्षी चालते म्हणलं तुम्ही चेंज केला तरी आमची पण तशी.
ठीक ठीक.